परभणी शहरातील शनी मंदिर परिसरात आज शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी गरजूंना चादराचे वाटप माऊली साळवे यांच्या हस्ते करण्यात आले. कैलासवासी वामनराव पुरबाजी साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त गरजूंना चादर वाटप केले. यावेळी समाजसेवक माऊली साळवे, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग रणखांबे, हेमंत साळवे, पप्पू वाघमारे, विशाल साळवे, कार्तिक साळवे, अविनाश मोरे, अशोक उबाळे आदी मान्यवर उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देविदास खरात.
आज माझे वडील कैलासवासी वामनराव साळवे 9 वर्ष पूर्ण झालेले आणि त्यांच्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी साळवे परिवाराच्या वतीने गोरगरीब लोकांना चादरी ब्लँकेट वाटण्याचा कार्यक्रम आम्ही परिवाराच्या वतीने केलेला आहे. वडिलाचं कार्य म्हणजे गोरगरीब लोकांसाठी, वंचितांसाठी सातत्यानं काम करत असायचे. त्यांचा ध्येय असा होता की लेकरांनी शिकलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, मागासवर्गीय लेकरांनी, म्हणून त्यांनी शैक्षणिक संस्था काढल्या. त्या माध्यमातून त्यांनी लेकरं घडवण्याचं काम केलं आणि भूतपूर्व गरीब गरजू लेकरं असे फार घडवलेत. आज काही मुली, बऱ्याच मुली त्या संस्थेतून सर्व्हिसला लागल्यात, मुलं लागलेत, चांगल्यांचे घरं बसलेत आणि खेड्यापाड्यामध्ये वंचित लोकांना सिलिंग ॲक्ट कमिटीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण लोकांना हजारो एकर जमीन वाटप करण्याचं काम वंचितांना आमच्या वडिलांनी केलेलं आहे. ते वारसा पुढे ठेवावा हाच हेतू साळवे परिवाराचा असून आज आम्ही या ठिकाणी चादरी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्या ठिकाणी वडिलाच्या नव्या पुण्यस्मरणानिमित्त मी या शनी मंदिरापुढं माझ्या वडिलांना मानवंदना देतो आणि मी माझ्या सर्व परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अशी अर्पण करतो.